हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण या काळात हवा थंड आणि कोरडी असते. त्यामुळे त्वचा ओलावा गमावते, निस्तेज होते. मी तुम्हाला उपयुक्त ब्युटी टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्रमांक एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर जातात. क्रमांक दोन, चेहरा धुताना थंड नाहीतर कोमट पाणी वापरा. क्रमांक तीन, चेहऱ्यावर फेसवॉश वापरताना सौम्य आणि मॉइश्चरायझिंग असावा. क्रमांक चार, चेहरा धुतल्यावर लगेच क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. क्रमांक पाच, रोज दोनदा सकाळी आणि रात्री त्वचेला क्रीम लावणे आवश्यक आहे. क्रमांक सहा, कोरडी त्वचा असल्यास ॲलोवेरा जेल वापरा. क्रमांक सात, तूप किंवा नारळाचं तेल लिप बाम सारखं वापरा. क्रमांक आठ, आठवड्यातून दोनदा स्क्रब करा, पण जास्त जोरात नाही. क्रमांक नऊ, हिवाळ्यात सुद्धा सनस्क्रीन लावणे विसरू नका. क्रमांक दहा, चेहऱ्यावर कोरफड जेल आणि गुलाब पाणी एकत्र लावल्याने ग्लो टिकतो. क्रमांक अकरा, पायांना भेगा पडल्यास रात्री तूप लावून मोजे घालून झोपा. क्रमांक बारा, आठवड्यातून एकदा तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा. चेहरा दुधासारखा गोरा होईल. क्रमांक तेरा, चेहऱ्यावर स्टीम घेऊन मग क्रीम लावल्यास त्वचा मऊ होते. क्रमांक चौदा, आहारात तीळ, बदाम, काजू, अक्रोड यांचा समावेश करा. क्रमांक पंधरा, रोज आठ दहा ग्लास पाणी प्या. कोमट असेल तरी चालेल. क्रमांक सोळा, दुधात हळद टाकून रात्री पिणे त्वचेसाठी फायदेशीर.
क्रमांक सतरा, नाक, ओठ आणि कानाजवळ कोरडेपणा येत असेल तर ऑलिव्ह ऑइल वापरा. क्रमांक अठरा, दररोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी मिळते. क्रमांक एकोणीस, सकाळी तिळाच्या तेलाने हातापायांना मालिश करा. क्रमांक वीस, गरम पाण्याने आंघोळ करू नका, त्वचा अजून कोरडी होते. क्रमांक एकवीस, शरीरासाठी शिया बटर किंवा कोको बटरयुक्त क्रीम निवडा. क्रमांक बावीस, आंघोळीच्या पाण्यात काही थेंब गुलाब पाणी किंवा ग्लिसरीन टाका. क्रमांक तेवीस, केसांसाठी आठवड्यातून दोनदा नारळ किंवा बदाम तेल लावा. क्रमांक चोवीस, केस धुताना गरम नाही तर कोमट पाणी वापरा. क्रमांक पंचवीस, हिवाळ्यात डाय शॅम्पू टाळा, तो केस अजून कोरडी करतो. क्रमांक चोवीस, दररोज थोडं दही खा, अजून त्वचा तजेलदार राहते. क्रमांक सत्तावीस, दररोजच्या आहारात भाज्या आणि सूपचा समावेश करा. क्रमांक अठ्ठावीस, दिवसातून एकदा नारळ पाणी किंवा लिंबू पाणी प्या. क्रमांक एकोणतीस, शरीरातील रक्ताभिसरण यासाठी थोडं चालणं किंवा योगा करा. क्रमांक तीस, ओठांवर हळद मधाचा लेप लावा, काळेपणा कमी होतो. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.